स्वर्गीय आबासाहेबांच्या पुण्यस्मृतीस विनम्र अभिवादन करतो. 17 तारखेला मारुती आबांचा अर्ज भरल्यानंतर त्या दिवसापासून काल परवापर्यंत वंदे मातरम चौकाचा पुढचा जो अंबिका मंदिराच्या समोरचा आणि पुतळ्याच्या समोरचा जो चौक आहे त्या ठिकाणी ठरवून काही लोकांनी बाबासाहेब देशमुख कसा बदनाम होईल याच्यासाठी प्रयत्न केले. आज सकाळी मी जानकर मामाच्या घरी सकाळी 7 वाजता चहा प्यायला गेलो होतो, जुना मेडशिंगी रोड, आणि त्यावेळेस त्यांना विचारलं की मामा, तुम्ही त्या टीव्ही चॅनलच्या मुलाखतीमध्ये तुम्ही असं भाष्य केलेलं आहे की बाबासाहेबांनी पक्ष बदलला. मी विचारलं, तुम्हाला ही माहिती कुणी सांगितली? तर त्यांनी सांगितलं की काही तरुण मंडळी 2-3 दिवस त्यांच्या पाठीमागे होती आणि कायम त्यांच्या कानामध्ये त्या गोष्टी जाणून बुजून सांगत होते आणि मग त्यांचं मन तयार झाल्यानंतर शहानिशा न करता त्यांनी ती टीव्ही चॅनलला बातमी दिली. आज विचारलं तर त्यांनी सांगितलं, बऱ्याच लोकांनी मला सांगितले. मग मी त्यांच्या मुलाला समोर बोलवलं आणि विचारलं की बाबा, आम्ही काय पक्ष सोडलाय का? पिंटू जानकरांनी सांगितलं तुम्ही पक्ष सोडलेला नाही, यांच्याकडून काही लोकांनी जाणून बुजून ती वधवून घेतलेला आहे. अशा पद्धतीनं 17-18 तारखेपासून काल परवापर्यंत जोपर्यंत मी टीव्ही चॅनलला मुलाखत देत नव्हतो तोपर्यंत जाणून बुजून शेतकरी कामगार पक्षाला आणि बाबासाहेब देशमुखला बदनाम करण्याचं काम याच वार्डातल्या आणि 5 नंबर वार्डातल्या काही व्यक्तींनी केलेलं आहे. माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की स्वर्गीय आबासाहेब 1977 साली पुलोद सरकारमध्ये या राज्याचे कॅबिनेट मंत्री होते, कृषी मंत्री होते आणि त्या काळी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली पुलोद सरकार स्थापन झालं. काँग्रेसचा काही गट, शेतकरी कामगार पक्ष आणि त्या काळचा जनसंघ आणि आत्ताचा भारतीय जनता पार्टी एकत्रित येऊन काही वर्ष पुलोद सरकार या महाराष्ट्राचा गाडा ओढत होत.
आज या 25च्या निवडणुकीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोण आहे पाठीमाग? कोल्हापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस कोल्हापूर, जयसिंगपूर आणि शिराळा या ठिकाणी एकत्रित येऊन निवडणुका लढतायत. कोकणामध्ये शरदचंद्रजी पवार साहेबांची राष्ट्रवादी, अजितदादांची राष्ट्रवादी एकत्रित येऊन निवडणुकीला सामोरे जात आहेत. काही ठिकाणी उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना आणि शिंदे गटाची शिवसेना एकत्रित येऊन निवडणुकीला सामोरे जात आहेत. हसन मुश्रीफ साहेबांच्या मतदारसंघामध्ये पिढ्यान पिढ्या एकमेकाचे विरोधक असणारे हसन मुश्रीफ साहेब आणि घाटगे साहेबांचा ग्रुप एकत्रित येऊन निवडणुकीला सामोरे जात आहेत. 2001 साली या तालुक्यामध्ये स्वर्गीय आबासाहेब, दीपक आबा आणि शहाजी बापू एकत्रित येऊन निवडणुका लढल्या. त्या कार्यकाळामध्ये या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं एवढं प्राबल्य नव्हतं. विशेष करून शेतकरी कामगार पक्ष आणि काँग्रेस ही एकमेकाचा विरोधक समजले जायचे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढत असताना स्वर्गीय आबासाहेबांनी सर्वांना एकत्रित घेऊन निवडणुकीला सामोरे गेलं होतं. आबा आपण ही चर्चा केली, सर्वांनी एकत्रित येऊन लढवायचं ठरलं, पण काही लोकांना काही गोष्टीचा हट्ट सुटला नाही. त्यांच्या अटी आम्हाला मान्य झाल्या नाहीत, आमच्या अटी त्यांना मान्य झाल्या नाहीत, पण आम्ही एकत्रित येऊन निवडणुका लढण्याचा विचार केला होता. फारकत घेतल्यानंतर भाषणातून टीका टिप्पणी करण्याला अर्थ नसतो. ही शहर विकास आघाडी आपण याच्यासाठी केली आहे की या शहरामधला ज्या काही तळागाळातल्या गोरगरीब जनतेची जी काही कामं आहेत, अडीअडचणी आहेत, त्या चांगल्या पद्धतीने आणि लवकरात लवकर कशा सोडवता येतील याच्यासाठी ही आघाडी केली. दीपक आबा, शेकाप आणि भारतीय जनता पार्टी एकत्रित बसून आम्ही जागा वाटप करत असताना मी प्रतिष्ठापनाला लावून या शेतकरी कामगार पक्षाच्या या वार्डातल्या दोन्ही जागा घेतलेल्या आहेत. कालपर्यंत आबा आणि आमच्या चर्चा चालू होती. आबांनाही वाटत होतं की पूर्वीचे नगरसेवक इथले आहेत काकू, त्यांना मिळावं. पण आबाला हात जोडून मी विनंती केली, आबा एकदा या शहराला कळू द्या की हा शेतकरी कामगार पक्षाचा प्रभाग एक हा बालेकिल्ला आहे आणि एवढ्यासाठीच मी आबांना सुद्धा विनंती करून ही दोन्ही जागा आपल्या पक्षासाठी घेतलेल्या आहेत. स्वर्गीय आबासाहेबांनी कायम तुमच्यावरती जीवापाड प्रेम केलेलं आहे. आज आबासाहेबांच्या निधनानंतरची ही पहिली नगरपालिकेची निवडणूक आहे. ज्या माणसाने या तालुक्याचं आणि शहराचं नेतृत्व करत असताना या प्रभागातल्या गोरगरिबांची 60 वर्ष सेवा केली, आज आपली प्रतिष्ठा पणाला लागलेले. आबांनी जसं सांगितलं की काही लोकांनी या प्रभागाची उचल घेतलेले, मला त्याच्याबद्दल भाष्य करायला वेळही नाही आणि विचारही करत नाही, पण ज्या माणसाने 60 वर्ष या प्रभागाचं नेतृत्व करत असताना तुमच्यासारख्या गोरगरीब कष्टकरी वर्गाची सेवा केली आहे आणि आज त्यांच्या निधनानंतरची ही नगरपालिकेची पहिली निवडणूक आहे. तुम्ही मोठ्या संख्येने उपस्थित राहिलाय, आबांनाही ते समाधान आहे, पण नुसतं समाधान असून चालणार नाही. या प्रभागातले नवनाथ शिंगाडे आणि मीराताई धनंजय मस्के हे प्रभागातले दोन उमेदवार आहेत. नगराध्यक्ष पदाचे मारुती आबा बनकर हे उमेदवार आहेत आणि या तिघांना सुद्धा पॅनल टू पॅनल मतदान करण्याची तुम्हाला तुमच्यावरती जबाबदारी आहे. हे आबासाहेबांच्या प्रतिमेला स्मरून सांगतोय आणि तुम्ही सुद्धा मतदान करत असताना आबासाहेबांच्या प्रतिमेला स्मरून या तिघांना पॅनल टू पॅनल मतदान करायचं आहे. आबा, तुम्ही बक्षीस 1 लाखाचं ठेवलंय, भविष्य काळात तुमच्याकडे मोठी जबाबदारी येईल. आज मी स्टँडिंग आमदार आहे. ज्या प्रभागातून मारुती आबा बनकर साहेबांना नगराध्यक्ष पदाला जास्तीत जास्त लीड जाईल, पुढच्या 5 वर्षामध्ये माझ्या आमदार फंडातला 1 कोटीचा निधी तुमच्या फक्त प्रभागासाठी मी खर्ची घालीन, हा शब्द तुम्हाला देतो. परत एकदा हात जोडून विनंती करतोय की स्वर्गीय आबासाहेबांचा हा बालेकिल्ला होता आणि तो बालेकिल्ला आपल्याला तसाच टिकवून ठेवायचा आहे. आणि 2 तारखेला मतदान केल्यानंतर 3 तारखेला या दोन्ही तरुण नवनाथ असतील, मीराताई असतील, यांना चांगल्या मताने निवडून आणण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवरती आहे. आणि त्याच पद्धतीनं पॅनल टू पॅनल मतदान करत असताना वरच्या नगराध्यक्ष पदाला सुद्धा तेवढ्याच भरघोस मताने मतदान रूपी आशीर्वाद देऊन आपल्याला मारुती आबांना निवडून आणायचं आहे.
एवढीच विनंती करतो. मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचं अंतकरणपूर्वक आभार मानतो आणि यायला मला थोडा उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि एक प्रसिद्ध व्यापारी बाळासाहेब.